नमस्कार मित्रांनो, पारू नऊ सप्टेंबर प्रोमध्ये सगळा गाव आबांच्या बाजूला असल्यामुळे रणजितची खूप तडफड होते. त्यामुळे त्या आबांवर डूख धरून असतो. जेव्हा आईला घरातून निघून गेलेली असते त्यावेळेस गणपती उत्सव असतो. तेव्हापासून घरामध्ये आबा कधीच गणपती बसवत नाही. म्हणून ते देवाचं करत नाही असं काहीच नसतं. गावात जे गणपती मंदिर असतं तर गणपती उत्सवाच्या वेळेस आबा तिथे भरघोस देणगी देतात. एवढंच नाही तर गाव जेवण घालण्यासाठी ते ट्रॅक्टर भरून अन्नधान्य पण देतात. ह्यामुळे गावकरी त्यांचं खूप कौतुक करतात. आणि हे सण होत नाही रणजितला, पण प्रीतूला प्रश्न पडतो की आबा गणपती का बसवत नाही? तेव्हा मंदा मात्र आठवणीत बोलून जाते, तिला गणपती लय आवडायचे. आता सगळ्यांनाच प्रश्न पडतो ती म्हणजे कोण? प्रीतू म्हणतो ती कोण? आता मात्र मंदा घाबरते, पण सगळ्यांच्या कानावर मात्र ती हा शब्द गेलेला असतो. शेतामध्ये आदित्य काम करत असतो. आता पारू मोठ्याने आवाज देते, धनी धनी. ती आता पळत येते. आदित्य म्हणतो काय झालं पारू? पण काहीतरी आवाज देत असतो, त्यामुळे प्रिया पण पळत येते आणि म्हणते पारू काय झालं? हा कसला गोंधळ आहे आणि एवढा कसला आवाज येतोय? पारू म्हणते संपत दादा आबांबरोबर सावलीसारखे उभे असतात की नाही? प्रिया म्हणते हो. पारू म्हणते मग आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे, संपत दादा इथे काय करतायत? आता तिथे काय काय घडत असतं हे पारू आदित्य आणि प्रियाला सांगत असते, कारण आबांच्या विश्वासातला माणूस आबांनाच धोका देत असतो आणि आजपर्यंत हे कोणाच्याच ध्यानात येत नाही. पण हे सगळं मात्र पारूच्या नजरेला पडतं. पारू सगळं सांगून म्हणते मला ना काहीतरी गडबड वाटते. आदित्य म्हणतो गडबड? मग आता काय करायचं? पारू म्हणते मला असं वाटतं आबांच्या जीवाला धोका आहे. आता मात्र आदित्य आणि प्रिया जाम घाबरतात. तर तुम्हाला काय वाटतं, पारू आबांना वाचून आबांचं मन जिंकणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.